सहा मार्चपासून उपोषणाला हा बसला होता. उ पृथ्वीराज उल्हास राठोड यांची दिवसेंदिवस त्यांची तब्येत खालावत आहेत, तरी कोणत्याही शासनाचे अधिकारी आतापर्यंत या आमरण उपोषणकर्त्याला काही दखलची बाजू घेतली नाहीत. यामध्ये मानोरा तालुक्यातील व राजकीय काही पदाधिकाऱ्यांनी या उपोषणकर्त्याला भेट दिली. यामध्ये पंचायत समिती सभापती राठोड साहेब यांनी भेट दिली, ठाकूरसिंग चव्हाण भाजपा तालुका अध्यक्ष यांनी भेट दिली, तुषार भगत व किशोर नाईक, विनोद नाईक भारीप व दीपक खडसे भारतीय बहुजन महासंघाचे कार्यकर्त्यांनी भेट दिली, राम ढाकुलकर प्रहारचे संघटनेचे सदस्य, रमेश पवार विदर्भ शेतकरी संघटना सदस्य, सुधाकर राठोड महाराज शेतकरी संघटना सदस्य, आमगाव सरपंच देवेंद्र खुपसे संभाजी ब्रिगेडचे सदस्य, शांताराम पवार समाजसेवक, दिलीप जाधव तालुका उपाध्यक्ष भाजपा मानोरा, सुरेश पवार ग्रामपंचायत सरपंच तथा सदस्य, मधुसूदन राऊत खंडाळा सरपंच, सुरेश पवार गोरसेना विदर्भ अध्यक्ष, युवराज राठोड विदर्भ शेतकरी संघटना, युसुफ शेठ पुंजानी यांनी सुद्धा फोनवर बोलून आपली या उपोषण दखल घेतली. माजी आमदार अनंतकुमार पाटील यांनी सुद्धा या भेट दिली आणि शरद देशमुख शेकाप यांनी सुद्धा भेट दिली. तालुक्यातील बरेचसे राजकीय पदाधिकाऱ्यांनी या उपोषणकरता भेट देऊन त्यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. तरी बघूया एवढं परिस्थिती प्रकृती त्याची खालावत असून त्यांना बघूया आजपर्यंत काय होतंय आणि राजकीय सगळे चळवळीचे लक्ष त्याकडे त्या उपोषणकर्त्याला लागले आहे. बघूया या दोषी का कारवाई काय होते.
हट्टी येथील पृथ्वीराज उल्हास राठोड. हो. मी वारंवार विभागीय आयुक्त अमरावती यांच्याकडे तक्रार करून गुन्हे दाखल करण्यासाठी अर्ज केले होते, तरी विभागीय आयुक्त साहेब अमरावती यांनी माझ्या अर्जाची दखल घेतली. मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पाठविले. मुख्य कार्य अधिकाऱ्यांनी गटविकास अधिकारी मानोरा यांनासुद्धा पाठविले, पण आजपर्यंत कोणतीच कारवाई झाली नाही. तरी यामध्ये विस्तार अधिकारी यांनी गटविकास अधिकारी यांनी संगनमत करून चुकीचा अहवाल सादर केलेला आहे शिवोकडे. तरी शिवोकडे जाऊन विचारणा केली असता नायसे विस्तार अधिकारी यांनी चुकीचा अहवाल सादर केलेला आहे असे मला सांगितले. त्या कारणानं मी तीन सहा तीन दोन हजार एकोणीसपासून अमर उपोषणकरिता करत आहे. तर माझे उपोषणाची गांभीर्याने चौ दखल घेऊन चौकशी करून दोषी असलेल्या न्यायसे विस्तार अधिकारी सरपंच यांना निलंबित करून माझी कारवाई व्हावी याकरिता मी अमरण उपोषणकरिता बसलेलो आहे.
नेमका म्हणजे तुमचं हट्टी ग्रामपंचायत अंतर्गत जे शौचालय आणि घरकुलचं बांधकामाविषयी संदर्भ बरोबर आहे ना, मग त्याचा उल्लेख घ्या ना तुम्ही.
हो. शौचालयाचे बी शौचालय बी न बांधकाम करताच मयत व्यक्तीला लाभ दिलेला आहे, तर ते सुद्धा माझ्याकडे लेखीमध्ये आहे. ते असं की नाही की बाबा सांगितलं नाही, नाही मयत व्यक्ती अठ्ठावीस नऊ दोन हजार तेरा रोजी मयत आहे आणि त्याला ब तीन पाच दोन हजार सोळा रोजी रक्कम देण्यात आलेली आहे. तरी बी याची चौकशी करण्यासाठी वारंवार तक्रार दिली, त्याच्यामध्ये दोषी आढळून आलेले आहे. तरी विस्तार अधिकारी हे याच्यामध्ये चुकीचा अहवाल सादर करते आणि गावामध्ये घरकुल आलेले आहे, त्या योजनेपासून बरेच लोक वंचित आहे आणि खोट्या लाभार्थीला अनुदान देण्यात आलेले आहे आणि त्याची बी चौकशी करण्यासाठी बसलो असतो ते तरी त्याच्यामध्ये चौकशी झाली नाही. विस्तार अधिकारी हे वारंवार भ्रष्टाचारीच करणाऱ्या लोकांना पाठीशी घालतात, म्हणून या विस्तार अधिकाऱ्याला निलंबित करण्याशिवाय पर्याय नाही.
ठीक आहे, ओके.
येथील रहिवासी असून आमचे वापटा हत्ती ग्रामपंचायतमध्ये रमाई आवास योजनेअंतर्गत घरकुल काही मंजूर झालेले आहे. त्या मंजूर घरकुलामध्ये काही
कोणतीच त्या घरकुलमध्ये कोणाला घरकुल दिले नाही आणि बोगस लाभार्थ्याला घरकुल देऊन राहिले,
ज्यांच्याकडे दोन घर आहेत, पक्के घर आहेत, अशा लोकांना घरकुल देण्यात आले व ज्यांच्याकडे घरकुल नाही, कोणाकडे जागा उपलब्ध नाही, त्यांना लोक सरपंच, सचिव आणि विस्तार अधिकारी हे लोक पैसे मागतात आणि ते अतिक्रमण ज्या ज्या लोकांचे अतिक्रमण आहे त्यांना पैसे मागतात तेव्हा घरकुल देतात.
आले रक्कमही काढली, हे कामं करून देतात. ज्या लोकांचे अतिक्रमण आहे पैसे मागतात,
तसे आमचे एक माझे भावाचे राजाराव शिवरामजी मनवर हे अतिक्रमणमध्ये असून त्यांना दहा हजार रुपयाची मागणी झाली तेव्हा तुला घरकुल देतो नाही तर देत नाही, असे सरपंच, सचिव आणि विस्तार अधिकारी यांनी एवढा भ्रष्टाचार करून
त्याचे मंजूर झालेले आहे घरकुल आणि मयत लोकांच्या नावाने पैसे काढलेले आहे घरकुल
मयत लोकांचे नावाचे पैसे काढतात. तरी यांच्यावर
छपाई करतात नुसतं जुन्या घरकुलाचे छपाई करून घर.
तरी यांच्यावर अतिशय कडक कारवाई करून यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी.